Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
तू म्हणतेस की मल्टिपल व्हर्जन्स नाही आहे, हे तितकंसं खरं नाही आहे. याचं मी कारण सांगतो त्याच्यामध्ये, आणि मी का सांगतो ते सांगतो. पॉलिटिकल वाद आपण दूर ठेवूया. ही हाही मुद्दा बरोबर आहे की भुजबळांना ह्याच्यामध्ये बोलावं लागेल, पण जर तुम्ही सामान्य लोक म्हणून जर बघितलं तर सरकारकडनं नॉर्मली एखादी प्रेस रिलीज निघालं किंवा एखादी भूमिका मांडली गेली आणि तेही मुख्यमंत्र्यांकडनं भूमिका मांडली गेली की ते सरकारचं अधिकृत व्हर्जन मानलं जातं की ही भूमिका सरकारची आहे, या या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्या पलीकडचा व्ह्यू असेल तर तो नॉर्मली विरोधी पक्षात नाही येतो आणि सरकारचं ते काम असतं त्याला फॅक्ट्सच्या आधारावरती काउंटर करणं की नाही विरोधी पक्ष राजकारण करतायत आणि ते जाणून बुजून भ्रमित करायचा प्रयत्न करतायत. जसं संविधानाच्या बाबतीत झालं, संविधान बदला बदलणार आहेत वगैरे असं जे चोवीसमध्ये झालं, त्याच्यावेळेस सरकारचं व्हर्जन होतं की आम्ही असं काहीच करत नाहीये, हे उगाच पसरवत आहेत. एस आय आरच्या मुद्द्यावरनं पण तेच झालं की या सगळ्या गोष्टींवरनं. पण ज्यावेळेस सरकारमध्येच दोन वेगळी व्हर्जन्स यायला सुरुवात होते आणि पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट हे भुजबळांचं खूप माइल्ड स्टेटमेंट आहे असं म्हटलं पाहिजे. त्यांना ते थॅ ते त्या थेट म्हणू शकत नसतील कदाचित, पण मला जे दिसतंय त्याच्यानुसार जे भुजबळ म्हणतायत त्याचंच माइल्ड स्टेटमेंट, त्यांनाही कुठेतरी भीती वाटते की सर्टिफिकेट चुकीची वा वाटली जातील म्हणून, आणि भुजबळांनी पण तीच गोष्ट सांगितली आहे. त्यामुळे सरकार म्हणून एखादी भूमिका सांगताना ज्यावेळेस दोन वेगवेगळ्या भूमिका येतात त्याच्यातनं कन्फ्युजन वाढत जातं.
मला सरकारच्या भूमिकेबद्दल कन्फ्युजन नाही वाटत. मला त्याच्यामध्ये असं वाटतं की सीएम आपल्याच मंत्र्याला आपल्याच सरकारचा निर्णय पटवून देण्यामध्ये अपयशी ठरतायत, हे नक्की म्हणू शकतो.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली तीच गोष्ट आहे ना की शेवटी सरकार म्हणून तुम्ही एक व्हर्जन मांडायला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात आधी मला असं वाटतं याच्यामध्ये हे केलं पाहिजे की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी छगन भुजबळांना बरोबर बसवून सांगितलं पाहिजे की तुम्ही चुकीचं बोलताय, किंवा भुजबळांनी त्यांना पटवून दिलं पाहिजे की नाही हे चुकीचं आहे, आणि मग एकत्र काहीतरी निर्णय झाला पाहिजे. त्याऐवजी दोन वेगवेगळे, आणि आता भुजबळ त्यांनी त्यांची यात्रा सुरू करणार, सगळ्या ठिकाणी आंदोलनं सुरू करणार, या सगळ्या गोष्टी करणार आहेत. त्यामुळे आपल्याच सरकारच्या विरुद्ध आंदोलन करणं हे ह्याच्या एवढं दुसरं कन्फ्युजन दुसरं काहीच दिसत नाही ह्याच्यामध्ये, असं त्याच्यामध्ये दिसतंय. हे मला जास्त प्रॉब्लेमॅटिक वाटतंय. आणि हे चुकी हे हे धोकादायक अशा करताय की यापुढे सरकारमधनं जर वेगवेगळी व्हर्जन्स निघायला सुरुवात झाली, राजकारण म्हणून ठीक आहे, पण ऑथेंटिसिटीवरती प्रश्न क्रिएट होईल ह्याच्यानंतर कुठेतरी. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहतो त्याच्यामध्ये.
नाही, कोणत्याही गोष्टीबद्दल स्पष्टता दिली तर ते राजकीय नेत्यांसाठी अडचणीचं ठरतं. कन्फ्युजन ठेवणं हे त्यांच्यासाठी कधीही चांगली परिस्थिती असते की त्या कन्फ्युजनमधनं त्यांची त्यांची वोट बँक तयार करता येते. मुळात प्रश्न असा असतो की राष्ट्र म्हणजे कोणताही भूमिका घेताना एक अधिष्ठान तयार करावं लागतं एक प्रकारचं. तर मराठा समाजाकडनं किंवा मनोज जरांगेंकडनं हे असं दाखवलं गेलं की कायम की ती त्यांची खरी मागणी असेल की शिक्षणात आम्हाला आरक्षण हवं आहे, आम्हाला नोकऱ्यांमध्ये आरक्षण हवं आहे, पण कुठेच राजकीय आरक्षणावरती तेही बोलत नाहीत उघडपणे किंवा विरोधकही बोलत नाही. खरा हा हा ही जी खरी गोम असणार आहे ही राजकीय आरक्षणावरती असणार आहे. तुम्ही राजकीय जर ओबीसीमध्ये जर मराठा समाजाच्या अनेक लोकांचा शिरकाव झाला तर तिथे ग्रामीण भागातलं विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे खऱ्या अर्थाने मग ती पुन्हा एकदा चढाओढ सुरू होणार आहे. कारण की ओबीसीमधनं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं मिळणाऱ्या आरक्षणातनं राजकीय नेतृत्व पुढे होतं, तर मराठा समाज त्या विशिष्ट ह्याच्यात मागे पडतो. तर अशा वेळी त्या त्याची उघड भूमिका आता कोण घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की अजूनपर्यंत कोणी आपले पत्ते ओपन त्या पद्धतीने केले नाहीत. आणि मुख्यमंत्री यावरती बोलले पण होते की तुम्हाला जर S C W C S C B सीचं आरक्षण दिलेलं आहे, E W C E W एसचं आरक्षण दिलं आहे, तर ओबीसीचं आरक्षण कशासाठी हवं आहे? तुम्हाला ओबीसीचं आरक्षण हे राजकीय हवं आहे का, असा प्रश्नसुद्धा त्यांनी केला होता. मनोज जरांगेंच्या आरक्षण म्हणजे आरक्षण मनोज जरांगेंचं उपोषण जेव्हा सुरू झालं होतं तर पहिल्या दिवशीचं हे त्यांचं स्टेटमेंट होतं.
मला असं वाटतं ना की हा निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी फार मोठा अग्निपरीक्षा असणार आहे, कारण आता आजच सकाळी दीड लाखांच्या आसपास नोंदी सापडल्यात बीडमध्ये. आता ज्या गावामध्ये ओबीसींची संख्या ही चाळीस पंचेचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे, जे जे ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदांना, नगरपंचायतीला वगैरे ते लढू शकतात आणि जर तिथं आरक्षण पडतं तर ते तिथं गावातल्या एका जरी मराठा व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर तिथं ते आरक्षणात जाऊन जास्त जातीची संख्या असलेल्या ठिकाणी ते लढाईमध्ये येतात. त्यामुळं ओबीसींची वोट बँक जाऊ नये यासाठी भाजप नक्कीच प्रयत्न करणार, पण दुसरीकडे त्यांना मराठा समाजातून जो आलेला असंतोष आहे तो सुद्धा साधावा लागणार आहे. अर्थात ह्यातून जरी सरकारमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी मंत्र्यांमधली दुही दिसते, म्हणजे पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळ इकडून बोलतायत, तिकडून विखे पाटील त्यांचं तर झाल्यानंतर सुद्धा औरंगाबादला त्यांना जाऊन भेटून भेटून येतात. त्या या त्यामुळं एकीकडे मंत्र्यांना संतुलित ठेवणं, मंत्र्यांमधून समन्वय साधणं आणि दुसरीकडे आपली असलेली वोट बँक सांभाळणं आणि त्यातून जे मराठवाड्यात आता येऊ घातलेले संघर्ष आहे ते रोखणं, देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा इथला पुढला पुढचा काळ हा आत्म अग्नि अग्निपरीक्षेचा असणार आहे.
नाही पण अग्नि हां बोल बोल.
मला असं वाटतं की कन्फ्युजनच्या बद्दल मला बोलायचं आहे की कधी कधी कन्फ्युजन क्रिएट करून काही गोष्टी साध्य केल्या जातात.
हम्म.
दोन्ही बाजूचा आम्ही समतोल साधतो आहे आणि आमच्या सरकारमध्ये या दोन्ही मतांची माणसं आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. विन विन सिच्युएशनमध्ये राहण्याचा प्रयत्न केला जातोय. मराठा आरक्षणामध्ये आत्तापर्यंत मनोज जरांगेंचं जेवढ्यांदा आंदोलन झालं त्या आंदोलनामधले जर टप्पे बघितले तर प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी होताना पाहायला मिळाल्यात. शिंदे जवळ होते, आता फडणवीस जवळचे वाटतात जरांगेंना ही गोष्ट असली तरी सुद्धा कुठेतरी यामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन्हींसाठी बोलणारे, दोन्हींच्या बाजूने बोलणारे लोक हे सरकारमध्ये आहेत आणि त्यामुळे सरकारमध्ये दोन्ही बाजूने विचार केला जातोय हे सांगणं हे आत्ताच्या घडीला फायद्याचं आहे. आणि आक्रोश व्हायला हवा की नको याही पेक्षा गोष्ट आहे ती म्हणजे की दोन्ही बाजूची माणसं आमच्याकडे आहेत आणि दोन्ही बाजूने विचार सुद्धा सुरू आहे आणि आम्ही कोणाला विरोध केलेला नाहीये. पण त्यातली एक गोष्ट इथं म्हटली पाहिजे ते म्हणजे की हे जेव्हा जी आर काढला देवेंद्र फडणवीसांना बोललं जातंय, पण त्याचबरोबर ते सातत्याने हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की माझ्या सरकारमध्ये म्हणजे मी जेव्हा आधी मुख्यमंत्री होतो त्या काळातच ओबीसींसाठी कशा गोष्टी केल्या गेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस तू जे अग्निपरीक्षेच्या बद्दल बोलतोयस मला वाटतं की त्यांना माहिती आहे की ही गोष्ट त्यांच्यावरच अल्टिमेटली शेकणार आहे, त्यामुळे ते हे दोन्ही गोष्टी सांभाळतात सुद्धा. आणि मला नाही असं वाटत की जर दोन मतप्रवाह येत आहेत दो एका सरकारमधनं तर ते मुख्यमंत्र्याला माहिती नाही आहेत, जेव्हा की मुख्यमंत्रीच सांगतोय की आपल्या सरकारच्या बद्दल आपल्यामध्ये एकवाक्यता असली पाहिजे, एकमेकांना आपण चॅलेंज नाही केलं पाहिजे. आणि त्याच मुख्यमंत्र्यांच्या काळात आत्ता या एका विषयावर अशा पद्धतीनं उघड उघड म्हणजे पंकजा मुंडेंसारख्या नेत्या सुद्धा इतक्या उघडपणे किंवा थेटपणे बोलतात. अर्थात समाजाचा मुद्दा आहे ही गोष्ट जरी मान्य केली तरी सुद्धा.
नाही पण